शशांककडे आपण येऊया. शशांक खूप बिझी आहे, त्याला खूप फॅन्स भेटतात खरं तर. आपण पाहू शकतो. शशांक, काय सांगशील, कसा अनुभव वाटतोय आणि किती आठवणी आहेत शोभायात्रेच्या?
प्रचंड खूप आठवणी आहेत. अं, शोभायात्रा काय असते हे जेव्हा मला कळायला लागलं तेव्हा मी ठाण्यात राहायचो, आत्ताही ठाण्यात राहतोय. अं, तेव्हा लहान होतो आणि अं, आम्ही तळापाळीला जायचो, मग त्या संस्कार भारतीच्या सगळ्या रांगोळ्या बघायचो. असं सगळ्यांवरती अं, मल्लखांब आणि मल्लखांब करणारे सगळे विद्यार्थी असायचे आणि मला फार ते फॅसिनेटिंग वाटायचं की अरे, अं, नवीन वर्षाचं स्वागत हे इतक्या उत्साहात आणि छान पद्धतीने आपण करतो, तर आपली ही संस्कृती, हे आपलं मराठीपण, ही आपली भाषा, या सगळ्यावर आपण पुढचं पूर्ण वर्षभर प्रेम करत राहिलं पाहिजे आणि ते वाढवत राहिलं पाहिजे, तरच हे साजरं करतोय ना आपण त्याला महत्व आहे. तर हे फक्त एका दिवशी साजरं करायचं आणि दुसऱ्या दिवशीपासून पुन्हा इंग्रजीत बोलायला लागायचं आणि त्यांच्यासारखं वागायला लागायचं याची काही आवश्यकता नाहीये. तर मला असं वाटतं की आपली भाषा, आपली संस्कृती, अं, आपलं प्रेम हे आपल्याच पद्धतीने व्यक्त करता आलं पाहिजे आणि मला असं वाटतं की त्याचंच हे प्रतीक आहे. आणि ज्या अं, संख्येने इकडे सगळा तरुण वर्ग आता आलेला आहे ना, मला असं वाटतं की अं, आपली संस्कृती खूप छान हातात आहे.
आणि यंदाचा पाडवा मला वाटतं जास्त स्पेशल आहे, कारण नवीन मेंबर फॅमिलीत आली आलाय, फॅमिली कम्प्लीट झाली आहे. काय स्पेशल आहे यावर्षी?
नाही, खूपच प्रचंड स्पेशल आहे हे. अं, राधाचा पहिला पाडवा आहे. अं, ऋग्वेदला सुद्धा आता कळायला लागलंय, त्यामुळे त्याला सुद्धा आता गुढी उभारणं म्हणजे काय हे कळायला लागलंय. त्यामुळे तोही खूप अं, आता उत्साहात सकाळी आज उठला होता. पण दुर्दैवानी, अं, म्हणजे त्याच्या दुर्दैवानी मला त्याला पटकन असं घरी सोडून इथे यावं लागलं. पण अं, आमच्या सगळ्यांच्या सुदैवाने आम्हाला इतक्या छान अं, एका समारंभात आणि या सगळ्या अं, सोहळ्यात येता आलं याचं मला फार बरं वाटतं. आता हे सगळं जाऊन मी ऋग्वेदला पुन्हा सांगेन की आम्ही आज काय काय मजा केली, त्यामुळे खूप छान वाटतं.
नक्कीच, thank you so much आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.